आज आहे एकतीस मे दोन हजार चोवीस आणि उद्या एक जून आहे. शेतकऱ्याला म्हणा आज आणि उद्याच्या दिवसात काम आटपून घ्या एक जून पर्यंत, कारण की ना दोन पासून मध्यरात्रीला मुंबईपासून पाऊस सुरू होईल, कोकणात सुरुवात होईल आणि तीनला मात्र पुन्हा राज्यात सगळीकडे होईल. चार पासून ते चार पाच सहा सात आठ नऊ दरम्यान मग नाशिक जिल्हा जोरात पाऊस पडणार आहे, नगर जिल्हा पडणार आहे, धुळे पडणार आहे, नंदुरबार पडणार आहे, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, उस्मानाबाद, तसेच लातूर, बीड, परभणी, जालना, त्याच्यानंतर बुलढाणा, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ सगळीकडं.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये साधारणतः एक तारखेपासून पावसाला सुरुवात होत आहे. खरोखर आनंदाची बातमी आहे साहेब. आणि खरं प्रामुख्याने जर बघितलं तर केरळमध्ये जो पाऊस आहे हा मान्सून हा दाखल होण्याच्या अगोदरच महाराष्ट्रात सुरू होतोय का?
एकला एक तारखेला कोकणात येणार आहे, दोनला मुंबईकडे येईल आणि तीनला मात्र महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे. सुरुवात सांगलीकडून होणार आहे आणि रात्रीच्याला
अच्छा, मला सांगा, मध्य महाराष्ट्रामध्ये जर बघितलं नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव जो हा पट्टा येतो, या पट्ट्यातला कसा हवामान असेल, कसा पाऊस पडेल, कशा कशा भागाने पडत जाईल?
तीन जून चार पाच सहा सात आठ नऊ म्हणजे जळगाव जळगाव उत्तर महाराष्ट्र सगळीकडे मग पाऊस हजेरी लावेल आणि शेतातून पाणी बाहेर निघेल असा पाऊस पडेल.
म्हणजे तीन जून नंतर मध्य महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर शेतातून पाणी वळेल आणि बळीराजा सुखावेल.
हो,
आणि पेरणीची जी सांगाल तुम्ही, समजा हा जर पाऊस झाल्यानंतर साधारणतः शेतकऱ्यांनी कशा प्रकारे पेरणी केली पाहिजे, कधी केली पाहिजे?
आता हा पाऊस तीन पासून म्हणजे तसं ते एकला कोकणात येणार, दोनला मुंबईकडे, तीन पासून सुरुवात होईल तर तीन चार पाच सात आठ नऊ दरम्यान पडल्याच्या नंतर समजा शेतातली ओल एक एक जर ओल केली तर शेतकऱ्याने पेरणी करायला काय हरकत नाही.
आता जर तसं बघितलं तर पहिला पाऊस आहे, उष्णतेचं टेम्परेचर खूप आहे आणि बळीराजा जो आहे मशागती करून बसला आहे. पण तसं जर बघितलं तर जर खरा जो पाऊस आहे पूर्ण ओल झाल्याच्या शेतकऱ्यांनी पेरू नये हे शासनाने सांगितलं जातं कृषी विभागाकडनं. पण तसं बघितलं तर नंतरच्या काळात पाऊस कसा असणार आहे दहा तारखेनंतर?
त्याच्यानंतर परत पाठीमागून पाऊस आहे ना, पुन्हा म्हणजे कंटिन्यू पाऊस सुरूच राहणार लगेच त्याच्या पाठीमागून.
अच्छा, म्हणजे कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे बळीराजाला पेरणी करायला कुठल्या प्रकारची अडचण राहणार नाही.
हो, आणि कारण की ना पाऊसच असा पडेल म्हणजे शेतकऱ्याला एक आणखी एक विनंती, या पावसामुळे विजेचं प्रमाण जास्त राहणार आहे, वादळ एक राहणार, वारं जास्त राहणार आहे. आपली जनावरे आपण स्वतःची काळजी घ्या, झाडाखाली थांबू नका, आपली जनावरे झाडाखाली बांधू नका.